वाकोडे साहब अमर रहे, वाकोडे साहब अमर रहे.
महिलांच्या पाठीमागे हा महिलांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाठीमागे चालायचं आहे महिलांनी, आणि मग त्यानंतर पुरुष मंडळींनी नंतर चालावं, गर्दी करू नका. परभणीच्या या ठाण्या वाघाला अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेल्या तमाम आंबेडकरी चळवळीतील बंधू भगिनींना विनंती आहे, खाली बसून घ्या, खाली बसा.
बांधवांनो, सूर्यवंशी शहीद सूर्यवंशी भाऊच्या आई
हा सगळ्यांनी मागे चालायचंय, मागे लोकनेत्यांच्या मागे आपण आयुष्यभर आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे साहेब यांच्या पाठीमागे आपण चालायचंय.
जनतेसमोर हात जोडून अभिवादन करत आहेत.
या लढवया या लोकनेते विजय वाकोडे साहेबांच्या पाठीमागे आपण
वाकोडे साहब अमर रहे,
अंत्यविधीमध्ये आपण अखेरचा जयभीम देण्यासाठी बाबाला आलेलो आहोत. सगळ्यांनी शिस्तीमध्ये पाठीमागे चालावं.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. विजय असो, विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हा थोडं गाड्या काढू द्या आधी, ज्यांच्या गाड्या आहेत. हा, गाडीचे नंबर सांगतो, गाड्या काढा रस्त्यातून. समोर या लोकांनी आपल्यामुळे अडचण झाली. एम एस सतरा साहेब अमर रहे, लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे, लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. एम एस सतरा अकरा आठ गाडी कोणाची? लवकर बाजूला काढा, तुमच्यामुळे थांबलेले. एम एस सतरा अकरा आठ गाडी कोणाची? विनंती आहे भीमसैनिकांना, लवकर काढा. अकरा आठ क्रमांकाची गाडी लवकर काढा. भाऊ four wheeler, four wheeler, four wheeler. सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे, लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अमर.
आयुष्यभर हे निशाण खांद्यावर ठेवून हा धन्यवाद आंबेडकरी चळवळीमध्ये सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढला अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या बाबांना निरोप देण्यासाठी जमलेलो आहे.
बांधवांनो, सोमनाथ सूर्यवंशी शहीद भीमयोद्धा संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई आज लोकनेते विजय वाकोडे साहेबांच्या अंत्यविधीमध्ये सहभागी झालेले आहेत.
सैनिक दल, सैनिक असतील, सगळ्यांनी पाठीमागे चालायचं आहे. ज्या बाबांनी आपलं नेतृत्व केलं त्या नेतृत्व पाठीमागे आपण शेवटचा निरोप देताना मला वाटतं आपण सगळ्यांनी पाठीमागे चला, सर्व सैनिकांनी पाठीमागे चला.
भंतेगण,
लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे,
करोडोंचा जनसागर आज उसळलेला आहे. बांधवांनो, आज नीला सैलाब वाकोडे साहेबांना अभिवादन करत आहे.
अमर रहे. थोडं गाडीच्या जवळ थांबू नका, मोठे टायर गाडीचे थोडं बाजूला चला.
भंतेंच्या उपस्थितीमध्ये अंत्यविधी होणार आहे.
सगळ्यांना विनंती आहे, थांबा, थोडं बाजूला चला. वायरी समोर थोडंसं खाली बसा, खाली लाकूड घेऊ, एक जण समोर लाकूड, थांबा, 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 एक जण लाकूड घ्या, लाकूड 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 घे, लाकूड घे, म्हणता तसं नको, लाकूड घे, थांबा, थांबा, लाकूड घे, लाकूड घ्या, त्याला, हा खाली बसा आता. हा चला, हळूहळू चला, हा हळूहळू चला. ओके, इकडून या रस्त्यात. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
अगदी शांततेमध्ये गोंधळ न करता थोडासा अंतर ठेवून चालायचं आहे. कोणीही गाड्याच्या पुढे गाड्याच्या आजूबाजूला जे युवक मंडळी येत आहे त्यांनी
अमर रहे, अमर रहे. विजय असो.
थोडं थोडं अंतर ठेवून आपण अगदी शिस्तीमध्ये आणि शांततेमध्ये आपण चालायचं आहे. गडबड गोंधळ करू नका. आपल्या पाठीमागे खूप मोठी संख्या आहे. हजारोचा हा जनसमुदाय, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, आंबेडकरी चळवळीचा दादा वाघ सन्माननीय विजयदादा वाकोडे यांना अंतिम श्रद्धांजली, अंतिम निरोप देण्यासाठी हजारोच्या संख्येनं हा समुदाय या ठिकाणावर विविध जाती धर्मातून, आंबेडकरी समाजातून उपस्थित झालेला आहे. अति शांततेमध्ये आपण या अंत्ययात्रेमध्ये सहभाग
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. वाकोडे साहब अमर रहे, वाकोडे साहब अमर रहे. लोकनेते वाकोडे साहब अमर रहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वाकोडे साहब अमर रहे, वाकोडे साहब अमर रहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. मित्रांनो, एवढी गर्दी झालेली आहे की त्या ट्रक केलेला आहे, ट्रक सजवलेली आहे आणि ट्रकवर एवढा
थोडा अंतर ठेवून चालायचं आहे.
वाकोडे साहेबांचे अनुयायी, आंबेडकरवादी अनुयायी जमलेले आहेत की
यात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. त्याच्यामुळे कोणीही गडबड गोंधळ करू नये. अगदी शांततेमध्ये आपण अंत्ययात्रेमध्ये चालायचं आहे. अंतर ठेवा.
वाकोडे साहब अमर रहे, लोकनेते वाकोडे साहब अमर रहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. स्वप्नील लोहा सर, मी प्रॉपर अंबाजोगाईचा आहे.
मी आवाजान पकडलो, मी बोलतो
असं, अरे वा वा वा, जय भीम, जय भीम सर.
मी फक्त आवाजान ओळखलं का तर फेसबुक आवाज हा- हमेशा ऐकतो.
असं, ओके, जय भीम सर, जय भीम. हा ना, सर्वजित सर्वजित मित्र आहे माझा. हम्म असं ना, आता लय मोठे नेते झाले सर्वजित बनसोडे साहेब. हा बांधवांनो, चळवळीत काम केलेलं कधी व्यर्थ जात नाही. बऱ्याच लोकांनी हा जो हे जे निधन झालेलं आहे, हे निधन नसून या प्रशासनानं वाकोडे साहेबांचा केलेला मर्डर आहे. त्यांच्यावर जे खोटे गुन्हे टाकलेले आहेत ते खोटे गुन्हे तात्काळ या पोलीस प्रशासनानं वापस घेतले पाहिजेत, अन्यथा या व्हिडिओच्या माध्यमातून हा जमलेला निळा जनसागर तुमच्या खुर्च्या उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. हातामध्ये पावर आहे म्हणून खोट्या गोष्टीला तुम्ही शक्ती देऊ नका. या व्हिडिओच्या माध्यमातून मी समस्त महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाला इशारा करत आहे. वाकोडे साहब अमर रहे, वाकोडे साहब अमर रहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.